उच्च न्यायालयामधील क्रिमिनल रिट पिटिशन 4729/2021 या संदर्भात बेकायदेशीर बसवलेल्या लाऊडस्पीकर आणि इत्यादीमुळे ध्वनी प्रदूषणाबाबत कायद्याच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक तत्वे जारी करण्यात आलेली आहे. माननीय उच्च न्यायालयाकडून जारी करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे परिपत्रक किंवा नियम किंवा कायदे आपल्या देशामध्ये अस्तित्वात आहेत, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर या अनुषंगाने आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध लाऊडस्पीकर, भोंगे असतील तर त्याच्यावर कारवाई करण्याचे प्रशासनाला 100% अधिकार आहे. हे तर सुरुवातीला सगळ्यांनी माहिती करून घ्यायचं आहे. मुळात पोलीस प्रशासनाकडे लाऊडस्पीकरचा परवाना नागरिकांना घेता येतो, हे तुम्हाला माहिती पाहिजे असेल. माहिती बऱ्यापैकी लोकांना हे माहिती असेल. आपल्या पोलीस स्टेशन मधून, केज पोलीस स्टेशन मधून आपण 55 धार्मिक स्थळांना लाऊडस्पीकरचे परवाने दिलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी मागणी केली त्यांना त्यांना धार्मिक स्थळांना म्हणतोय मी, हे लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे धर्म किंवा पंथ हे येतात, त्यांना आपण परवाने दिलेले आहेत. तर तुम्हाला तुम्ही ज्या ज्या धार्मिक स्थळांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेला आहात, तुम्हाला मी निक्षून सांगतो, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अवैध बेकायदेशीर लाऊडस्पीकर किंवा भोंगा हा तुमच्या संबंधित धार्मिक स्थळावर लावता येणार नाही. जर तुम्हाला तो लावायचा असेल तर त्याचा तुम्हाला परवाना घ्यावा लागेल, पोलीस स्टेशन कडून त्याचा परवाना मिळेल. त्याच्यामध्ये काही नियमावली आहे. लाऊडस्पीकर भोंगा बाबत औद्योगिक क्षेत्रामध्ये दिवसा 75 डेसिबल पेक्षा जास्त आवाज नको, रात्री 70 डेसिबल. व्यावसायिक प्रदेशामध्ये 65 डेसिबल पेक्षा आवाज नको, रात्री 55 डेसिबल. निवासी क्षेत्रामध्ये 55 डेसिबल पेक्षा जास्त आवाज दिवसा नको, रात्री 45 डेसिबल. आणि शांतता क्षेत्र जी आहेत, कोणी सांगू शकतो शांतता क्षेत्र म्हणजे?
दवाखाना, शाळा.
दवाखाना, न्यायालय, शाळा, शासकीय कार्यालय, कॉलेजेस, ठीक आहे, अशा प्रकारचे जे शांतता क्षेत्र आहे त्याच्यामध्ये दिवसात 50 डेसिबल पेक्षा जास्त आवाज नको आणि 40 डेसिबल हा रात्रीचा आवाज आहे. तुम्हाला जर परवाना पाहिजे असेल तर तुम्हाला तो पोलीस स्टेशनकडे अर्ज करता येईल, तुम्हाला आम्ही परवाना देऊ. काही ठराविक कालावधीसाठीच तो परवाना असेल, तो काही लॉंग लाईफ देता येत नाही. 2 महिने, 4 महिने, 6 महिने जे काय शासनाने दिलेलं आहे नियम त्याप्रमाणे तुम्हाला एक सविस्तर व्यवस्थित अर्ज करावा लागेल. तुम्ही तो लाऊडस्पीकर किंवा भोंगा कधी वापरणार आहात, कशासाठी वापरणार आहात वगैरे, त्यासोबत तुम्हाला कोणत्याही प्रकारचं ध्वनी प्रदूषण होणार नाही याची सुद्धा अंडरटेकिंग द्यावं लागेल. त्यामुळे कोणता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याचं तुम्हाला अंडरटेकिंग द्यावं लागेल. कोणत्याही प्रकारे कोणत्याही धर्माच्या, जातीच्या, पंथाच्या, व्यक्तीच्या, समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्या जातील अशा प्रकारे तुम्हाला कोणत्याही प्रकारे लाऊडस्पीकर किंवा भोंग्याचा वापर करता येणार नाही. अनाउन्समेंट असेल, गाणं असेल, नाटक असेल, जे काय असेल, तुम्हाला अशा पद्धतीने समाजात उपद्रव निर्माण होईल अशा प्रकारे तुम्हाला कोणत्याही प्रकारे त्या भोंग्याचा वगैरे उपयोग करता येणार नाही. आमच्याकडून तुम्हाला आता सूचना आहेत. महाराष्ट्र शासन आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कोणत्याही धार्मिक स्थळावर, मग ते मंदिर असो, मस्जिद असो, इतर कोणतंही धार्मिक स्थळ असो, अनधिकृत भोंगे किंवा ध्वनिवर्धक लावणे हा कायदेशीर गुन्हा आहे. भोंगा लावायचा असल्यास परवानगी घ्यावी. परवानगी शिवाय परवानगी शिवाय लावलेले अनधिकृत भोंगे समजले जातील आणि ते जप्त केले जातील प्रशासनाकडून. सर्वात महत्त्वाचा नियम हा आहे की सकाळी 6 च्या अगोदर कोणत्याही प्रकारचा भोंगा किंवा लाऊडस्पीकर ऑन केला जाणार नाही. याचा अर्थ असा होत नाही की कोणत्याही धर्माला किंवा जातीला प्रार्थना करण्यापासून रोखलं जाईल नाही. तुम्ही तुमची प्रार्थना करू शकता, परंतु सकाळी 6च्या अगोदर कोणत्याही प्रकारचा भोंगा चालू होणार नाही, ज्याचा परवाना आहे तो सुद्धा. आलं का लक्षात? म्हणजे पोलिसांनी आम्हाला परवाना दिलाय आणि मग आम्ही आता वाजवू शकतो तर नाही. सकाळी 6च्या अगोदर आणि रात्री 10च्या नंतर कोणताही भोंगा वाजणार नाही, कोणताही लाऊडस्पीकर हा चालू होणार नाही. आवाजाची मर्यादा जर ओलांडली तर परत त्याच्यावर गुन्हा होईल. या अशा प्रकारच्या सूचना आहेत. तर या ज्या सूचना आहेत, आपण या सूचना आपल्या गावागावांमध्ये, ग्रामीण भागातले कोण आहेत फक्त कृपया हात वरती करा. केज शहर सोडून किती लोक आहेत? ठीक. तर आपण काय करा, आपल्या शेजारच्या गावांमध्ये किंवा आपल्या प्रभागांमध्ये या गोष्टींचा प्रसार करा, प्रचार करा. आपल्याला मी सांगितलंय की तुम्ही लाऊडस्पीकरची परवानगी पोलीस स्टेशन इथून घेऊ शकता. विहित नियमाने तुम्हाला लाऊडस्पीकरची परवानगी दिली जाईल, परंतु ह्या सर्व गोष्टी तुम्ही याचं पालन करावं ही अपेक्षा आहे आणि जे पालन करणार नाही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई आम्ही करू. जसं की ज्याच्यामध्ये भोंगे जप्त करण्याची, लाऊडस्पीकर जप्त करण्याची कारवाई होऊ शकते. त्याच्यामध्ये पर्यावरण संरक्षण अधिनियम प्रमाणे वेगवेगळ्या कलमान्वये कारवाई होऊ शकते. तर आजची मीटिंग ही फक्त याच उद्देशासाठी होती की अनधिकृत भोंगे जे आहेत ते त्याच्या संदर्भात. कोणाला काही शंका आहे?
सर, जैन ठिकाणी
हा?
गणपती ज्यावेळेस विसर्जन करायचं आहे त्याचा नियम
आले नव्हते का मीटिंगला?
झाले.
गणपतीच्या मीटिंगला आले नव्हते? कोणत्या मंडळाचे? हा, सेम हेच नियम सगळे, हेच नियम.
मोकळा.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, विसर्जनाच्या मिरवणुकांमध्ये सार्वजनिक क्षेत्रात डीजेला बंदी आहे. तशा प्रकारे जर आम्हाला काही वाटलं तर आम्ही कारवाई करू शकतो आणि कारवाई होईल. अजून काही शंका? अनधिकृत भोंगे, धार्मिक स्थळांवरचे भोंगे याच्याबद्दल कोणाच्या काही शंका? कोणाला काही बोलायचं असेल बोलू शकतो.
सर्वजण अशा अपेक्षा ठेवतो की नियमांचं पालन करतील. त्यांना ज्यांना ज्यांना भोंगे ऑथराईज करायचे आहेत त्यांना त्यांना विहित अटी शर्तींच्या आधारे आपण परवाने देऊ. तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. बोलायचं आहे का? आभार व्यक्त करतो आणि वेळोवेळी तुम्ही प्रशासनाच्या आणि कायद्याच्या सूचनांचे पालन कराल हे मी या ठिकाणी अशी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो.